लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आता हजारो लाखो महिलांच्या खात्यामध्ये जे आहेत रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच 3-3 हजार रुपये जमा झालेले आहे. यामुळे आता महिलांना जे आहेत रक्षाबंधन साजरे करण्याकरिता असो किंवा त्यांच्या लेकरांच्या भविष्यासाठी असो मोठा या योजनेचा लाभ मिळालेला आहे. अनेक महिलांच्या खात्यामध्ये जे आहेत 3-3 हजार रुपये जमा झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने अनेक महिला ज्या आहेत आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभारसुद्धा मानत आहेत. आज आपण जे आहेत अमरावतीमधील गळगळेश्वर रस्त्यावरील एका परिसरामध्ये आलेलो आहेत आणि जाणून घेऊ या महिलांशी की त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. काय सांगाल, काय नाव आपलं?
माझं सौ चंदा दिलीप तायडे, राहणार अमरावती आणि मी जिथे राहते ते देशपांडेवाडी स्मशान रोड. आम्हाला राखीच्या आधीच पैसे आलेले आहे 2 दिवस आणि आम्ही हा रक्षाबंधन खूप छान केला, आनंदाने केला. आम्ही तुमचे खूप आभार मानतो. त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे आणि आमच्या मुलांचं बी काही अजून पुढं आम्हाला लाभ द्यावा अशी आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे आणि तुमचे आम्हाला खूप खूप आभार आहे.
आता हे जे 3-3 हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा झाले, याचा कशा प्रकारे आपण उपयोग केला पैशांचा?
हे म्हणजे आम्ही खूप छान साजरा केला रक्षाबंधन. मुलं बाळं आम्ही खूपच आनंद घेतला की आईला पैसे मिळाले म्हणून मुलं पती हे खूप आनंदात झाले की बा चला काही ना काही आपल्याला मदत झाली. आपण हातमजुरीवाला आहो आणि आपल्याला काहीतरी मदत मिळून राहिली म्हणून खूप आमच्या घरी खूप आनंद झाला, असे त्यांचे आम्ही आभार मानतो.
स्लम परिसरातील अनेक महिलांना या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ मिळाला, त्यामुळे सर्व महिलांचे आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानत आहेत.